साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज श्री अय्यप्पा स्वामी, स्वामी मंदिर येथे दिनांक 27 बारा 2024 रोजी पहाटे सहा वाजता श्री महागणपती होम आणि महाआरती तीर्थप्रसाद वाटप कार्यक्रम श्री धर्मशास्त्र अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्या वतीनं श्री अय्यप्पा स्वामी मंदिर सविता नगर मुळेगाव रोड सोलापूर येथे दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी झालाबादाप्रमाणे यंदाही पहाटे सहा वाजता श्री गणपती होम सकाळी आठ वाजता श्री अय्यप्पा स्वामी अष्टाभिषेक महाआरती तीर्थप्रसाद आणि सायंकाळी महापडी पूजा आणि पूज्याभिषेक पाचशे लोकांचा महाप्रसाद असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमासाठी सर्व भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावेत असं आवाहन सदानंद श्रीराम यांनी केलंय या कार्यक्रमासाठी देणगीदारांनी सरळ हाताने वस्तू स्वरूप आणि रोख रकमेच्या स्वरूपात श्री धर्मशास्त्रा यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट सोलापूर यांच्याकडे जमा करून रीतसर पावती घ्यावी असंही धर्मशास्त्रा यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आलंय या पत्रकार परिषदेत श्रीनिवास गुरम दिगंबर शेरला मुरलीधर उपलांची सतीश भंडारी राजू गोरटाल आदी मान्यवर उपस्थित होते स्वामी शरणजी धर्मशास्त्र अय्यप्पा चॅरिटेबल ट्रस्ट आपल्या मंदिर प्रतिमा होऊन आजला सव्वा चालू आहे जर सालाप्रमाणे सकाळी डिसेंबरला आपल्या इथे अय्यप्पा स्वामीचे महापरि जे होते त्यासाठी आपण पत्रकार परिषद घेतलेला आहे बाकी जे आपल्याला कानची पत्रिका जे आम्ही दिलेल्या आहेत त्याच्या स्वरूपात आपल्याला दाखवलेलं आहे फक्त एवढे सर्वांना पाहण्यात येते की पत्रकार परिषद विनंती करण्यासाठी सोलापूरमध्ये सर्वात कमी म्हणजे सर्वांना पूर्वभाग मध्ये सर्वांना माहिती आहे मध्य सर्वांना माहीत असलं दक्षिण उत्तर या साईडला कोणालाही माहित आहे त्याच्यापासून मंदिर पूर्ण झालेले आहे की दरवर्षी आपल्याकडे जोरात पूजा होतो या कुणालाही माहिती आहे त्यासाठी तुम्हाला सर्वांचे सहकार्य पाहिजे की आम्हाला आमची मंदिर पूर्ण झालेली आहे योग कार्य व्यवस्थित चालू आहे आणि त्यात काही अडथळा नाही आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्वांना करायची उमेदी नाही स्वामीजी नेमके कोणकोणते कौन धार्मिक उपक्रम असतात

सोलापूर मध्ये सर्वात कमी म्हणजे सर्वांना आपण पूर्व भाग मध्ये सर्वांना माहिती आहे मध्य सर्वांना माहिती असलं दक्षिण उत्तर या साईडला कोणालाही माहीत नाही त्याच्यापासून आमचे मंदिर पूर्ण झालेले आहे की दरवर्षी आपल्याकडे एवढ्या जोरात पूजा होतो या कुणालाही माहिती नाही त्यासाठी तुम्हाला सर्वांनी सहकार्य पाहिजे की आम्हाला आमची मंदिर पूर्ण झालेली आहे जो कार्य पूर्ण व्यवस्थित चालू आहे आणि त्यात काही अडथळाही आम्हाला फक्त एवढं सांगायचं आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये स्वामीजी नेमके कोणकोणते धार्मिक उपक्रम असतात साध्यापाद यंदा गोधीनाम सं